मुलीला पहिल्यांदाच periods आलेत का? मग अशा वेळेस कोणती काळजी घ्यावी? तिला कसं समजवावं? काय खावं, काय नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर 1 आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मुलीला कसं समजवावं. सो तुम्ही मुलीला असं सांगू शकता की शरीराचा एक भाग म्हणजे गर्भाशय, ज्यातून दर महिन्याला काही दिवस रक्त बाहेर पडतं आणि ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे जी प्रत्येक मुलीच्या आयुष्यात तरुण होताना येत असते आणि हे शारीरिक बदल आपल्या आयुष्यात महत्त्वाचे आहेत आणि यात घाबरण्यासारखं काही नाहीये. अशा सोप्या भाषेत तुम्ही मुलीला समजवू शकता. आता नंबर 2, खाणं पिणं याची काळजी कशी घ्यावी. सो पालकांनी या काळात मुलीच्या वजनाकडे जास्त लक्ष द्यायला हवं, मुलीला सकस आहार द्यायला हवा, त्यामध्ये जंक फूडचा वापर कमीत कमी करायला हवा, हिरव्या भाज्या, फ्रूट्स याचा वापर जास्त करायला हवा. त्यासोबतच मुलीला व्यायाम करण्याची सुद्धा सवय लावावी. आता तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सॅनिटरी पॅड आणि टॅम्पॉन्स. हो, मासिक पाळीमध्ये मुलीने सॅनिटरी पॅड वापरावं, टॅम्पॉन्स वापरावे की मेन्स्ट्रुअल कप वापरावा, हे सर्व मुलीला समजावून सांगायला हवं. या सगळ्याचे फायदे काय, या सगळ्याचं नुकसान काय, यापैकी नेमकं तिच्यासाठी योग्य काय, हे तिला समजावून सांगणं खूप महत्त्वाचं आहे. आणि लक्षात ठेवा, हे तिला समजावून सांगताना तुम्हाला कोणत्याही प्रकारचं दडपण तिच्यावर आणायचं नाहीये. तिला खूप व्यवस्थित आणि सोप्या भाषेमध्ये हे सगळं समजवायचंय किंवा तुम्ही इंटरनेटवर जाऊन एखादं आर्टिकल किंवा एखादी माहिती देणारी लिंक तिच्यासोबत शेअर करू शकता. नंबर 4, स्वच्छतेची माहिती. हो, मासिक पाळीच्या दरम्यान प्रायव्हेट पार्ट्सची स्वच्छता कशी करायची हे मुलीला सांगणं फार महत्त्वाचं आहे, कारण ते जर मुलीला माहिती नसेल तर त्यामुळे आजार वाढण्याची शक्यता असते. म्हणून अशा काळामध्ये एकदा का पॅड रिमूव्ह केलं किंवा कप रिमूव्ह केला, टॅम्पॉन रिमूव्ह केलं तर त्यानंतर ती जागा स्वच्छ कशी करायची, थंड पाणी वापरायचं की कोमट पाणी वापरायचं, हे सर्व मुलीला समजावून सांगणं फार गरजेचं आहे. आणि हे समजावून सांगताना तुम्हाला अजिबात लाजायचं नाहीये किंवा घाबरायचं नाहीये, हे सगळं नॉर्मल आहे अशा पद्धतीने मुलीला समजवायचे. So that's all. जर मुलीला पहिल्यांदाच पाळी आली असेल तर कोणत्या 4 गोष्टीची मुलीने काळजी घेतली पाहिजे किंवा तुम्ही कोणत्या 4 महत्त्वाच्या गोष्टी आपल्या मुलीला समजावून सांगितल्या पाहिजेत हे या व्हिडिओमधून मी सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. अजून कोणत्या विषयावर आम्ही व्हिडिओ बनवायला हवे तेही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.